सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता आणि यामध्ये सर्वच पक्षांनी आपले जे AB form आहेत ते नगरपालिकेमध्ये वेळेत पोहोचवल्याचं तरी प्रथमदर्शनी दिसून येत आहे. यामध्ये आपण सगळ्यात आधी आपल्याकडे एक यादी आपल्या हाती लागली आहे, जी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि मित्रपक्ष आघाडीची ही यादी आहे, अर्थातच वाजे गटाची ही यादी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर यांच्या माध्यमातून कोणते 31 उमेदवार फायनल झालेले आहेत ती यादी आता आपण यावरती एक नजर टाकणार आहोत. नगराध्यक्षपदासाठी वाजे गटाने प्रमोद चोथवे यांना खऱ्या अर्थाने आता कौल दिलेला आहे, ते नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील. प्रभाग क्रमांक 1 मधून पुरुष जागेसाठी संतोष शिंदे उमेदवारी करतायत, तर महिला जागेसाठी सविता खोळंबे यांचं नाव आता पुढे आलेलं आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून पुरुष जागेसाठी राजेंद्र घोरपडे तर महिला जागेसाठी सविता कानडी या उमेदवारी करत आहेत. प्रभाग क्रमांक 3 मधून पुरुष जागेसाठी नितीन कराळे हे उमेदवारी करतायत. खरं तर ही जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीला सुटते की काय अशी कुठेतरी चिन्ह होती, पण अखेर पुन्हा एकदा शिवसेना उबाठा गटालाच ही जागा सुटलेली आहे. महिला जागेसाठी शोभा ज्ञानेश्वर जाधव यांना उमेदवारी फायनल झाली आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये पुरुष जागेसाठी संदीप लोंढे तर महिला जागेसाठी आशा जाधव यांना ही उमेदवारी मिळाली आहे. प्रभाग क्रमांक 5 अ साठी म्हणजे पुरुष जागेसाठी उदय गोळेसर यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे, तर महिला जागेसाठी ही जागा उबाठा गटाने काँग्रेसकरता राखीव ठेवलेली आहे आणि या काँग्रेसच्या तिकिटावरती इथून तहरीन साजिद खतीब यांची उमेदवारी आता निश्चित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 6साठी पुरुष जागेवर मनोज देशमुख यांचं नाव फायनल झालेलं आहे, तर महिला जागेसाठी लक्ष्मी पवार यांची उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 7मध्ये पुरुष जागेसाठी सागर कोथमिरे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला आहे, तर महिला जागेसाठी अंबिका लोकेश धनगर यांचं नाव या ठिकाणी फायनल करण्यात आलेलं आहे. प्रभाग क्रमांक 8साठी वाजे गटाकडून पुरुष जागेवर प्रशांत रायते यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे. अनपेक्षितपणे हे नाव खऱ्या अर्थाने पुढे आलेलं आहे, तर महिला जागेसाठी संध्या श्याम कासार यांचं नाव फायनल करण्यात आलं आहे. प्रभाग क्रमांक 9साठी पुरुष जागेवर संतोष तुंगार यांची वर्णी लागली आहे, तर महिला जागेसाठी वनिता विष्णू गोजरे यांची वर्णी लागलेली आहे. प्रभाग क्रमांक 10साठी पुरुष जागेवर अर्थातच सोमनाथ पावसे यांचं नाव फायनल झालं आहे, तर महिला जागेसाठी शुभांगी गुळे हे नावसुद्धा फायनल झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 11साठी वाजे गटाकडून पुरुष जागेवर शुभम वारुंगसे हे नाव पुढे आलेलं आहे, तर महिला जागेसाठी कमळाबाई पगार हे नाव फायनल झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 12मध्ये पुरुष जागेसाठी सागर मुत्रक या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे, तर महिला जागेसाठी निशा संजय बोडके या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे. प्रभाग क्रमांक 13साठी पुरुष जागेवर अमोल झगडे हे नाव फायनल झालं आहे, तर महिला जागेसाठी संगीता रामदास लोणारे हे नाव फायनल झालेलं आहे. या जागेसाठी सुद्धा मोठी चुरस या ठिकाणी बघायला मिळत होती. प्रभाग क्रमांक 14मध्ये पुरुष जागेसाठी अर्थातच पंकज मोरे हे नाव फायनल झालं आहे आणि महिला जागेसाठी पंकज मोरे यांच्या पत्नी रोहिणी अर्थातच ज्योती पंकज मोरे हे नाव फायनल झालं आहे. अर्थातच पती पत्नी प्रभाग क्रमांक 14मध्ये वाजे गटाकडून निवडणूक लढणार आहेत. प्रभाग क्रमांक 15मध्ये पुरुष जागेवर रुपेश मुठे माजी नगरसेवक हे नाव फायनल झालं आहे, तर महिला जागेसाठी प्राजक्ता दराडे हे नाव फायनल झालं आहे. तर वाजे गटाच्या माध्यमातून हे 31 उमेदवार सिन्नर नगरपालिकेची निवडणूक लढणार आहेत. आदित्य हाटकरसह शंतनू कोरडे, SCNnews, Sinnar.